हॅलो, मी काय बोलतो मित्रा, आपल्याला गरम गरम हड्डीवाले पीस दे. हा, एकदम कडक लागलं पाहिजे ना ग. आता काय करायचं, पुढचं पाऊल काय उचलायचं आपण?
काही पाऊल नाही उचलत आपण.
हा.
त्यांचा जलणारे अजून जलून त्यांचाच ते व्हायचं ते होईल.
होल.
आपलं काम करत राहायचं पुढं.
आपला काम करीत राहायचं आपलं.
तुमचे रील सगळ्या मला पूर्ण आवडतात आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे तुमची ऍक्टिंग पण खूप चांगली आहे आणि अ, अशीच ऍक्टिंग पुढे आम्हाला वा- वारंवार मिळू दे आणि अशाच प्रकारे तुम्ही पुढे जा, हीच आमच्याकडून सदिच्छा.
रश्मिता, तू काय बोलणार आता या विषयावरती?
काय नाही, मस्त फिरायला जाणार मी आठ दिवस कोकणात आता.
हा.
हा, काडी लावून पळणार इथून.
काडी लावून पालाचा.
पलाचा.
हा.
आग लागो तिथे इजवाला कोणी येऊ नाही तर जाऊ.
Good morning guys, good morning. आज खूप लवकर मॉर्निंग झाली आहे, कारण की आता चालू आहे सायबर कॅम्पमध्ये, कारण की काही लोक खूप जास्त अति करायला लागल्यात आता आणि यूट्यूबला फेक फेक अकाउंट बनवल्यात. अ, एक कोमल पाटील सुद्धा आहे, कोण आहे ती तर मला तर माहीतच नाही, आहे ती बाहेरची आणि बोलते का मी याचे गावातले आहे. तर कोमल पाटील, जर तू मुलगी असशील ना तर तू रेडी राहा आता, का तुला जी सजा भोगायची आहे ना ती ती भोगण्यासाठी रेडी राहा. त्याचा अकाउंट जर तो मुलाचा असेल ना तर भाई तू जर समजूनच जा तुझा काय होईल, कारण की भरपूर दिवसापासून जिथे माझे यूट्यूबला सॉंग्स येतात, भारी भारी सॉन्ग येतात, तिथे जाते आणि माझ्या नावाच्या काय कमेंट करते, अरे याला कशाला घेता गाण्यामध्ये, हा याच्या जागेवर दुसऱ्या कोणाला घ्या गाण्यामध्ये. अरे तुझी एवढी का जलते मला तेच समजेल, जलते का दुखते मला त्याच समजत नाही. का तुझा मी काय वाकडा केले, हा का तुझ्या घरी जेवायला येताव कमी, हा याला कशाला गाण्यात घेता. आणि अशा भरपूर आयडिया फेक बनवल्यात माझ्या नावाच्या आणि एवढा म्हणजे घाणघाण कमेंट करतात माझ्याबद्दल. आज माझी इन्स्टा यूट्यूब फॅमिली एवढी मोठी, आज जर त्यांनी कमेंट जर बघितला तर त्या लोकांना काय वाटेल का नाही खरंच सॅमी असं असेल. अरे ह्या गोष्टी करण्या करायला आम्हाला वेळ तरी आहे का ते सांगा. अरे आम्ही रात्रीचे दीड दीड दोन दोन तीन तीन वाजता घरी पोचतो, हा कुठे हल्दीमध्ये जातो, कोणी लग्नामध्ये जातो, तो कुठल्या कार्यक्रमाला जातो, हा तो देवासुद्धा सांगेल का आम्ही कुठे जातो रात्री आणि काय करतो. हा पण काही कोणाचं नाव एकंदराचा चांगला चालू असेल त्याचा बदनाम करायचा. हा मला आता समजायला लागला का भाई अपना नाम बहुत ऊंचा है, सबसे ऊंचा अपना ही नाम है, इसलिए पब्लिक जल रही है. क्या बोलती है पब्लिक जल रही है अपने ऊपर. तर चला माझ्या इन्स्टा यूट्यूब फॅमिलीला एवढंच सांगायचं आहे, या कमेंटवरती दुर्लक्ष करा तुम्ही. मी तुमच्यासाठी खूप चांगले चांगले सॉन्ग घेऊन येईन, चांगले चांगले ब्लॉगसुद्धा घेऊन येईन, कारण की मला आता समजायला लागला कुठेतरी की माझं नाव खूप मोठा झालं आहे.
म्हणून मला खाली खेचण्याचा प्रयत्न चालू आहे यांचा आणि माझं नाव खाली पाडण्याचा प्रयत्न चालू आहे. पण ह्या गोष्टी करून काय भेटणार आहे यांना? मी माझ्या स्वतःच्या जीवावरती आहे, मी मेहनत करतोय आणि माझं नाव खाली पाडतात. तर ठीक आहे, आता थोड्याच वेळात मी रश्मिता येणारच आहे. रश्मिता आली की देवा मी आम्ही निघणार आहोत लगेच सायबर कॅम्पमध्ये आणि झालेले सर्व सेटिंग तिकडे सीन. तर चला, आणि ज्यांनी ती व्हिडिओ रोज केलेली आहे तो तर गेलाच, तो आता गेलेला आहे गावाला आणि दोन दिवसामध्ये तो येणार आहे. दोन दिवसाच्या नंतर आल्यानंतर त्याच्या घरामध्ये डायरेक्ट घुसणार आहे. त्याला पण बघ तू हा ब्लॉग माझा नक्की, तू कुठे राहतो काय, तुझा पूर्ण ॲड्रेस आलेला आहे. तर सो फायनली रश्मिता सुद्धा आलेली आहे.
ओ my God.
Rashmita, आज काय लावायचं कोणाला?
हाय. घोडा,
घोडा. कारण की खूप दिवसापासून बघतोय आम्ही जी,
माझ्या भाषेत घोडा, घोडा लावायचा आहे. खूप त्रास देत आहेत. आणि माझं असं म्हणणं आहे की पर्सनली की ज्याला कोणालाही कोणाच्या लाईफ बद्दल माहिती नसेल, कोणी किती स्ट्रगल करून असेल, काय करून आला असेल, कोण मी किंवा तोही कोणीही, तर प्लीज फेक आयडी वरून कमेंट करत नका जाऊ. कोणाला तरी त्रास होतो. तो खूप मेहनत घेतोय, आपल्या समाजासाठी मेहनत घेतोय. पहिली गोष्ट, काय फालतू गोष्टी नाही करत आहेत. तर असं मी ठरवलंय की जो कोणी हे करतोय त्याची आता लेवल करायची आणि हे बंद करायचं, फायनल बंद करायचं. म्हणजे यापुढे कोणी आमच्या नादाला लागणार नाही.
आणि असा जर कमेंट करणारा पण आता बघा सायबर क्राईम मध्ये गेल्यावर शंभर टक्के भेटतोच.
आता सगळं भेटतं, आता टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली आहे, आता सगळं भेटतं.
हा, आणि खरंच एक देवाची कृपा आहे की काल मला अशा माणसाचा एक नंबर भेटला का तो तर समाज आता देव माणूसच आहे हे खरंच.
करणारा करून गेला, आता असं सीन झालं.
आणि मी लवकरच सांगेन का खूप चांगला माणूस आहे. आज ठाणे शहरात पण त्याचं खूप मोठं नाव आहे. पण पहिला मला जे लिगल ॲक्शन जी घ्यायची आहे ती पहिला घेऊ द्या, मग मी त्या माणसाला मी स्वतः जाईन तिथे आणि त्याचा सत्कार सुद्धा करणार आहे फुलगुच्छ घेऊन.
ती घ्यायची आता. आणि तुम्हाला ह्या गोष्टीचं सगळं अपडेट राहील.
हा, आणि तुम्हाला सर्व अपडेट राहणार आहे, कारण की मला माहिती आहे मला किती काल त्याने सपोर्ट केला रात्री. तर चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. आता जातो देवाला घ्यायला आणि बाकीचे आम्ही ब्लॉग नाही टाकणार, जिथे सायबर पर्सनल गोष्टीचं काहीच टाकणार नाही, जे आम्हाला जे काय बोलायचं तेच टाकणार आहे.
पर्सनल गोष्टीचे नाही टाकणार, पण थोडंफार तुम्हाला अपडेट देऊ की कोणी केलंय, का केलंय, सगळं अपडेट राहील.
हा, कोणी केले काय केले आणि ज्यांनी रोज केले व्हिडिओ त्याला यावेळी या लोकांनी मीटिंग भरून किती पैसे दिल्यात, पैसे देऊन कामं करतात. माझं नाव खाली पडायचा म्हणजे आपण समजायचा का आपली कॉलर टाईट आहे.
राईट.
तर चला तर चला मंडळी, आता आमचा देवाभाऊ सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार रश्मिताला सोडायला. देवाभाऊ काय बोलतो, काय विषय करायचा आता तूच बोल.
विषय करू ना, करू विषय.
हा, कारण की जलणारे खूप वाढल्यात आणि अजून टाकायचा आता कधी.
अजून राखेल टाकायचा आपण. हा, राखेल टाकल्यावर असं फरफर
<laughs> हा
काय तुला पाहिजे काय?
अजून चालली पाहिजे.
अजून चालली पाहिजे ना.
हा,
पण यांना का भेटत नाव खराब करून, असं घाणघाण कमेंट करून?
काही फरक ना पर आपल्याला.
आपल्याला फरक नाही पडत, ते आपल्याला बी माहित आहे.
आपला आपला नाव पुरंच राहील सगळ्यांचं कधी पण.
<laughs> मग अजून काय आता काय करायचं, पुढचं पाऊल काय उचलायचं आपण?
काही पाऊल ना उचलायचं आपण.
हा
तू फिरायला नाही जाणार.
त्यांचा चालणारे अजून चालून त्यांचाच ठेवायचं तेव्हा.
हो, आपला काम करीत राहायचं, आपलं आपण पुढे निघायचा, यांच्या मागे लागायचंच नाही.
आपलं काम करत राहायचं पुढं आपण. हा, मागे वालून बघायचा नाही यांच्या.
हा, एकदा एकदा बिस्किट टाकायचं कुत्र्याला, त्याला किती खायचा त्याला खाऊ दे, बघतच ना त्यांनी खाले का नाही खाले.
त्यांना काही करायचं ते करून दे ना, पुढं जायचा.
रश्मिता तू काय बोलणार आता या विषयावरती?
काय नाही, मस्त फिरायला जाणार मी आठ दिवस कोकणात आता.
हा,
हा, काडी लावून पळणार इथून.
काडी लावून पालाचा.
पलाचा आग लागो तिथे इजवाला कोणी येऊ नाही तर जाऊ, डोकरा मरो नाही तर डोकरी मरो.
हा, डोकरी मारो. तर चला आता हा थोडासा काकूला पण भेटतो आम्ही, कारण की इकडे रुपांश भाईचा ब्लॉग चालू आहे कालचा, आणि आम्ही जाणार आहे आता, बघू जायचं बोलत जेजुरीला देवा भाऊचा गोंधळ घालायला.
माझा गोंधळ डबल डबल घेतो की.
नाही, त्याचं का नाव रवीचा.
रवी.
रवीचा भाऊजी बघ ना, काल ब्लॉग बघल्या बघल्या लागे रच्चे जोर फोन करायला, रोज ही जोरच घेतली. मी बी मुद्दाम ना उचललं,
फोन केलं
व्हिडिओ कॉल केलं ते दोन ना फोन बी केलता.
पहिले रा पहिले राज कॉल करायचं की.
हा पहिले रोज भाऊजी कुठे आहात, भाऊजी काय करता, मग मित्र मित्र असल्या फोन करायचा.
का कॉल नाही करत?
आता कसं भाऊजीला रोज रोज बघून जुना झाला ना भाऊजी.
तुम्ही आल्या तुम्ही आल्या फोन करता मला आमच्याकडे आमच्याकडे येता ना, आमच्याकडे आल्या फोन नाही करीत, मग काय मला फोन करू?
<laughs> आता जुना झाला ना भाऊजी. हा
तुम्ही हल्दी नेऊन पण त्यांना फोन नाही केला.
हल्दी येत येऊन जाता तरी माहित पडत नाही.
हल्दीन ती दिवशी साखरपुरा बोललो भाऊजी दोन मिनिटं थांबा पोचलो, भाऊजी गायब जेवण बोलतो, जेव्हा बोलतो रात तिकाड बोलते, जीवाची आग झाली बोलतो माझे ना भाऊजी.
तिकड नव्हतं जेवण, तुम्ही जेवला ना?
भाऊजी थांबायला डायरेक्ट घरा हायवे
<laughs> धाब्यावर बसला असेल ना भाऊजी कुठेतरी.
नाही.
बसता तुम्ही बाबा मला असतो.
हा
बाबा म्हणजे फिक्स.
आता रश्मिताला सोडला आणि इकडे बघा नवीन जोरपा आले. यो जोरपा कधी तुम्ही बघितला नसेल ब्लॉग मध्ये, तर हे बघ त्यांचा टेंग्या, ए टेंग्या टेंग्या, हा ती लांब जाऊन करता का टेंग्या टेंग्या, ए कर बघ बघ ए कर ना.
रुपांश काय
रुपांश भाई घरी नाही, मी आता चाललो शर्तीनं जायचा.
त्याला का नाही आणला मग?
ए जाऊ का?
काय आता विशेष?
विशेष मंडळ आभार आहे, मंडळ दुनियाचे आभार आहे आता.
टेंगे टेंगे.
दे झटका मार तडका.
ए कर कर टेंगे टेंगे कर.
काय समी, दे झटका मार तडका. आता यो विषय नावाचा.
हा करा कमेंट बरं. आता आता आम्ही कमेंट करणाऱ्याकडे लक्ष देणार नाही. जलने वाले जलेंगे और जलाने का हमारा काम है.
यो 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 तिथं लागली लागली.
बघा आता कसं गाणी करता. ए टेंगे टेंगे हे कर ना टेंगे टेंगे. ए चल रश्मिता निघतो.
फोन कर पोचल्यावर.
हो काय नको आता जेवायला नाही, मटण नको, बैलांच्या शर्यती बघायला जायचं.
ते जेवून जा ना, जेवून जा ना. मटन केलंय मटन.
बटन तुटस तर
हा जे हे टेंगे टेंगे जे लवकर टेंग्या टेंग्या. हा दोन बोटा. हा टेंग्या टेंग्या. हा टेंगे टेंग्या कर चल.
तीनच्या दोन मोठ्या
हा ए टेंगे टेंगे कर लवकर. नाही करीस बघ मी मारीन मग. कर मग लवकर.
मी जाऊ जाऊ.
चल ए, चल रश्मिता चल चल मग कर लवकर टेंग्या टेंग्या कर चल. इथे इथे कर. हा टेंग्या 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 टेंग्या. चला गाईच हे टेंग्या टेंग्या हे डुकरांनी सगळ्यांनी वेर लावले येर लावले टेंग्या टेंग्या. तर चला गाईज आता चाललो आम्ही जेजुरीला आणि बैलांच्या शर्यती बघायला पण गेलतो मी. तिथून आलो, देवाभाईचा फोन आला, चला बोलतो जेजुरीला जायचा.
शर्ती बघायला गेला ना आवरा टाइम गेला तो नाही निघाला. हा संगीला जायचं आपल्याला तरी पण.
सो आता आम्ही पोहोचलो इथे फ्रूट मॉलला पोहोचलोय आम्ही.
हा हो
आणि देवा फ्रूट मॉल ना, हा माझी भाषा आहे ती बाई.
हा
हा हा मी काय म्हणता ती बघ ती दिवशी काकूला त्या पजे होता त्या जायचा का आपण
ओके बोल ना. ते हे पापड
हे पापड जाऊ ना आपण आमच्या काकूला त्या दिवशी लागू होतं.
हे आता येताना ते साईडचं जाऊ ना, हे साईडला
ये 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 बाई ये बाई ये ये जन शेव आकर सगळं.
सगळं हे सगळं हाताने बनवलेलं वस्तू,
हा हाताने बनवलेल्या वस्तू आहेत. शंभर रुपयाला, जास्त महाग बी नाही बाई, तीनशे रुपयाला आहे तशी. रास काही बी आहे रे इथं, मसाला बिसाला आहे हो, गावठी लंगव्या क क बाई सगळा वाटतंय
घरगुती शेवई.
घरगुती शेवई. अरे मथुर जिंकला, इकडे इकडे इकडे. <laughs> बाई, तो तवरे लांब म्हण तिकडून सांगतो मथुर जिंकला मथुर जिंकला.
तो सबवे सबवेवाला वर्कर आवाज देतात मात्र
बाई बघ मथुर जिंकला. काय माझ्या उभी आवराच प्रेम करा रे तुम्ही. खरं देवा माझ्या उभी आवराच प्रेम करा ना.
मग शामी आवाज देतो बैल.
सॅमी आवाज दे बाई सॅमी. मथुर जिंकला बोलतो मथुर. ऐका झाला
आज आला नव्हता तू अड्ड्यात.
कुठं अशी ना खिडकी कधी झाला मा कोण जिंकला
आज मथुर आपला राहुल भाईचा मथुर जिंकला.
मथुर जिंकलाच. अरे भाई तू लाईव्ह बघू होता का?
लाईव्ह नाही तिथं होता अड्ड्यात बैल घेऊन गेलेलो.
आड्डण होतो तू.
हो तुला बघत होता आम्ही, तुला शोधत होतो.
मी कुठं बैलाची चवल होतो, माझ पण त्याच होतो मी.
तो काय मागच्या वेळेस बाबा क- बांधून गेलेला तुला म्हणून तर दिसला नाहीस.
आबा नंतर शरद जिंकली लेकड्या होतो ना मी.
हा पूर्ण जल्लोष केलाय मी तर आज.
अरे लेकड्या फोटो करले मी, व्हिडिओ बी करले बघ दाखवतो तुला खरंच.
हा
हा याला व्हिडिओ दाखवतो थांबा मी.
चला, भरपूर दिवसानंतर kfc चा आनंद घेतो. भाई गरम द्या, गरम. ए गरम द्या. आणि हड्डीवालं जे हड्डीवालं, ए गरम पीस द्या ग, गरम हड्डीवालं.
आता तेलांच्या काढून द्यायला आणलं.
माईक मध्ये बोल, सॅमी कालनला हड्डीवालं पीस पाहिजे.
एक एक अल्टिमेट बकेट दे.
हा
आणि ऑफर नको आम्हाला.
आजी ऑफर पण आहे वेडिंग स्पेशल.
ऑफर नको, चल.
लार्ज पॉपकॉर्न दे.
एक अल्टिमेट बकेट, एक लास्ट पॉपकॉर्न, अजून का?
आणि बर्गर दे दोन क्लासिक झिंगर, चार कोक दे.
त्याला बोल ना असा, सॅमी कालनला हड्डीवालं पीस पाहिजे. <laughs> ए माईक
एक माईक एक
कुठे माईक? हो टम टम मी बोलता.
माईक मध्ये बोललो
दोन क्लासिक झिंगर.
हॅलो, मी काय बोलतो मित्रा, आपल्याला गरम गरम हड्डीवाले पीस दे. हा एकदम कडक लागलं पाहिजे ना ग. हॅलो.
तो बे, तू
जेजुरीला जेजुरीला जाता जाता अशीच मस्ती करता आणि उद्या पण मस्त याला तू गोंधळ घालून आला ना, परत घाल, परत चालले आम्ही.
मी का परत चाल.
माझी बी हे वर्षाची दुसरं दुसऱ्यांदा फे- फेरी आहे. याच्या लग्नाचा चुकला कारण की मामाचा लगीन होता, त्याची मुलं जायला नाही भेटला. तर चला जाऊ आपण उद्या पण. तो डान्स झाला बघूया आपला, माहित आहे ना कुठला?
पोरच हो, रावेल रावेला बघा हैराण करू आपण.
टॅनडक टॅनडक टॅन रव्याला घेता खांद्यावर लागता मग का आता.
तुमचे रील सगळं मला पूर्ण आवडतात आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे तुमची ऍक्टिंग पण खूप चांगली आहे आणि अ, अशीच ऍक्टिंग पुढे आम्हाला वा- वारंवार मिळू दे आणि अशाच प्रकारे तुम्ही पुढे जा हीच आमच्याकडून सदिच्छा.
नाही, नेक्स्ट टाइम आम्ही रुपांशला आणल्यावर नक्की भेटायला आणू.
नाही, हा रुपेश रुपेशला घेऊन या आठवणीने.
तुला पहिले भेटायला घेऊन येऊ आम्ही.
हो हो नक्की नक्की आठवणीने. Thank.
चला, पार्सल आलेला आहे आपला आणि आता आम्ही खातो मस्त kfc. पार्सल मध्ये बघा बर्गर बर्गर बर्गर, हे जे पॉपकॉर्न आहे का? हे बघा कसा बकेट घेतले, कडक काम दे बाई, डायरेक्ट कडक वन साईड. चला आता आम्ही सुरुवात करतो खायला. सो फायनली काय आता आम्ही पोहोचलो इकडे जेजुरीला आणि पोहोचल्याच्या नंतर सर्व माझ्या फॅन्स बघा किती भेटायला आल्यात मला. हे बघा फॅन लोक बघा किती, बाबा बाबा, एक दोन तीन चार पाच सहा, सहा फॅन लोक आहेत आपली. किती प्रेम आहे बघा, भरपूर प्रेम आहे माझ्यावरती. असंच सपोर्ट ठेवा रे. मी जेजुरीला आलोय पुन्हा एकदा तुमच्या भेटीसाठी. खंडोबा बघा, खंडोबा आलाय, खंडोबा खंडोबा खंडोबा. तर चला आता आपण भेटू देवा पाटीलला. इकडे पार्किंगला दोन गाड्या लावलेल्या आहेत आणि चला आता भेटतो आम्ही देवा पाटीलला. हे क बनवायला घेतले तुम्ही? हा नगेट बनवायला घेतल्यान. तर भाई बघा, आता आम्ही दोन वाजता कंप्लीट पोचलो. आणि आणि इकडे देवा पाटीलनी बघा काय घेतले बनवायला. भाई गोंधळ कवा.
उद्या सकाळच्या.
अरे झोपाचा यांच्या मागे लागून काही नाही होणार. हा कर बघा गाईस, आता याला लागले भूक आणि भूक लागली आणि घेतले इथे तलाला.
आवरायला लागते ना. तळून बघू आता. कसं खराब नको.
तर जाऊ दे आता, तर कधी तलून होईल ना कधी नाही. तर चला आता आम्ही जाऊ थोड्या वेळात रूममध्ये झोपायला. त्याच्या अगोदर इथेच आता ब्लॉग एंड करून घेतो आम्ही, कारण की उद्या दुसरा ब्लॉग बनवायचा आहे. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली.